तथा गावातील सर्वांच्या वतीनं सहकार करावा. सुंदर लेणं असतं, लोकसेवेचं समाजसेवेचं देणं असतं. असेच लोक.
भारत माता की.
आपल्या परतूर तालुक्यामध्ये 6800 घरकुलं मंजूर झालेले आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कल्पनेतून देशातल्या प्रत्येक गरीब माणसाला घर देण्याची ही पंतप्रधान आवास योजना आहे आणि त्याचा कार्यक्रम आज माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राज्याचा हा कार्यक्रम एकत्रित होत आहे. स्वातंत्र्याच्या 70 वर्षाच्या इतिहासात असं कधी झालं नाही, एवढी मोठी घरकुलं महाराष्ट्राला मंजूर केलेली आहे आणि त्यानिमित्त दैठणा या गावामध्ये आज आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. कार्यक्रमाला उपस्थित ज्यांनी कार्यक्रमाचं अतिशय चांगलं थोड्या वेळामध्ये काल कार्यक्रम घेण्याचं ठरलं आणि आज हे नियोजन केलं, या नियोजनामध्ये माननीय शत्रुघ्नजी कनसे, माननीय संपतरावजी टकले, गट विकास अधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व गावातील दोन्ही दैठणा आणि परिसरातील नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्राला जी घरकुलं दिलेली आहेत त्याचा पहिला हप्ता आज रात्री किंवा उद्या दिवसभरामध्ये हे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. महाराष्ट्राला झुकतं माप दिलेलं आहे, कोटा वाढवून दिलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या परतूर तालुक्यामध्ये 6800 घरं आहेत. मंठा तालुक्याला सुद्धा 6800 घरं आहेत. नेर, शेवली आणि आपला विधानसभा मतदारसंघ एकूण आपल्या विधानसभा मतदारसंघात 15,000 घरं केंद्र सरकारनं मंजूर केलेली आहेत. माननीय नरेंद्र मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आपल्या राज्याची घरकुलाची योजना नव्हती. केंद्र सरकार घरकुलाची योजना राबवत होतं, केंद्र सरकार घरं बांधून देत होतं, मात्र राज्य सरकारची कुठलीही योजना नव्हती. पंतप्रधान आवास योजनेची घरं असतील, रमाई योजनेची घरं असतील, आदिवासी समाजासाठीचे घरकुलं असतील, या योजना चालू होत्या, पण राज्य सरकारची योजनाच नव्हती. देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, आपल्या सरकारनं राज्याच्या 3 योजना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आणल्या. अहिल्याबाई होळकर या समाज सुधारक होऊन गेल्या. देवी अहिल्याबाई होळकरांच्या नावानं धनगर समाजासाठी घरकुलाची योजना राज्य सरकारनं सुरू केली. राज्य सरकारनं दुसरी योजना चालू केली ती भटक्या विमुक्त समाजासाठी. तिसरी योजना चालू केली राज्य सरकारनं, ती तिसरी योजना आहे मोदी आवास योजना. आणि या 3 योजनेमध्ये राज्य सरकारनं राज्यामध्ये या वर्षी घरकुलाचा मोठा कार्यक्रम मंजूर केलेला आहे. म्हणजे राज्य सरकारची 15,000 घरं आपल्या मतदारसंघात, जवळपास 14-15 हजार घरकुलं आपल्या मतदारसंघात पंतप्रधान आवास योजनेची, म्हणजे एका वर्षात 25 ते 30 हजार घरकुलं कधीही मंजूर झाले नाही.